पुणेकरांना लाज आणणारा व्हिडिओ समोर. अपघातानंतर कुटुंब आगीत जळत होतं, काही जण निर्लज्जपणे सोनं लुटत होते. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नवले पुलाजवळ झालेल्या भीषण अपघाताने राज्यभर हळहळ व्यक्त केली जात असताना या अपघातातील मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार समोर आला. एका बाजूला कुटुंब होरपळून मृत्युमुखी पडलेले असताना दुसरीकडे काही नागरिकांनी अपघातस्थळी लुटालूट करण्यासाठी गर्दी केली आणि या घटनेनं काही पुणेकरांच्या असंवेदनशीलतेचे दर्शन घडवले. अपघातानंतर एका बाजूला लोक मदतीची अपेक्षा करत होते, तर दुसरीकडे काही जणांनी लुटालूट सुरू केली होती आणि दोन ट्रकच्या भीषण अपघातानंतर पैसे आणि सोन्याचे दागिने लुटण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी झाली. पुण्यातील अपघातानंतर वाहनाला आग लागल्याने एका लहान चिमुरडीचा दुर्दैवी अंत झाला, त्या कुटुंबातील व्यक्तींचा मृत्यू झाला. समाजात हळहळ व्यक्त केली जात असताना काही असंवेदनशील व्यक्तींनी मात्र सोने आणि पैसे गोळा करण्यासाठी एकच गर्दी केली. या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांची संवेदनशीलता हरवत चाललेली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. याबाबतचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे.
पुण्यातले लोक, इकडे लोक सगळे मेल्यात आणि हे काय येता लागले बघा बघा, हे बघा, आहे का हे लोकांचे पैसे गिसे हे ते माल गिल पडलेले, हे हे आपले हे लागले ते बघा बघा, बाया सगळं सोडा ना, माणसाचं जाऊ दे पण बाया पण सोडा ना.
Bureau report, S B N Marathi, Pune.